लिंगाची ताठरता टिकवण्यासाठी मसाज का आणि कसा करावा? डिअर फ्रेंड्स, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे मसाज. भारतीय संस्कृती मसाजला खूप जास्त महत्त्व देते. ऑइल मसाज करणे अत्यंत गरजेचे असते, कारण आपण ज्याप्रमाणे ज्या दाबाने केसांना, लहान बाळांना किंवा स्वतःला मसाज करतो त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन खूप चांगलं होतं आणि आपलं शरीर निरोगी राहतं. पण जशी शरीराला मसाजची आवश्यकता असते तशी आपल्या प्रायव्हेट पार्ट्सना सुद्धा मसाजची गरज असते. यासाठी बाजारात अनेक ऑइल्स उपलब्ध आहेत, पण कुठलंही ऑइल घेऊन आपल्या प्रायव्हेट पार्टला त्याचा उपयोग करणं बऱ्याचदा चुकीचं ठरू शकतं. असे अनेक पेशंट्स डॉक्टरकडे नेहमी येत असतात. त्यामुळे तुम्ही क्वालिफाईड डॉक्टरांचा सल्ल्यानुसार ऑइल घेतलं पाहिजे. डॉक्टर उमेश मुंदडा गेल्या चाळीस वर्षांपासून ॲज अ क्लिनिकल सेक्सोलॉजिस्ट म्हणून प्रॅक्टिस करत आहे. त्यांच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये हजारो रुग्णांनी उपचार घेऊन चांगले परिणाम मिळवले सुद्धा आहे. त्यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक nineteen eighty five पासून आपल्या सेवेत आहे. त्यांचे महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार ते छत्रपती संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतात, तर शनिवारी आणि रविवारी पुणे आणि मुंबईच्या क्लिनिकमध्ये असतात. डॉक्टरांनी त्यांच्या प्रॅक्टिसमध्ये हे जाणले आहे की पुरुषांमध्ये लिंगाच्या रक्तभिसरणाचा योग्य प्रकारे प्रवाह न झाल्यास ताठरता टिकवण्यास अडचण येते. यावर आयुर्वेदिक विशेष प्रकारे मसाज तंत्र आणि नैसर्गिक तेलाचा उपयोग केला जातो, जे लिंगाच्या पेशींना पोषण देऊन रक्तप्रवाह सुधारतात आणि नॅचरल हार्डनेस वाढवतात. चांगला मसाज मुळे Shigrapatan, नपुंसकता, low libido, sexual performance, anxiety यासारख्या अनेक समस्या कमी होतात. जर तुम्ही डॉक्टर उमेश मुंदडा यांच्या क्लिनिकमध्ये गेला असाल तर ते तुम्हाला अल्फाजेन ऑइल किंवा सीरम देतात. हे अगदी आयुर्वेदिक आहे. या सीरम आणि ऑइलमुळे होतं काय, तर एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, ती म्हणजे प्रायव्हेट पार्टवर कोणतंही हार्ड नसतं. ते ब्लड वेसल्स आणि टिश्यूज पासून बनलेलं असतं. सेक्स दरम्यान प्रायव्हेट पार्टमध्ये रक्तप्रवाह वाढतो आणि त्यामुळे ताठरता निर्माण होते. पण रक्तप्रवाह योग्य प्रकारे न झाल्यास किंवा नर्व्स कमजोर असल्यास ताठरता टिकवण्यास अडचण येऊ शकते. यावर उपाय म्हणून मसाज अत्यंत प्रभावी प्रकार आहे, कारण मसाज केल्याने रक्तभिसरण सुधारते, लिंगातील टिश्यूज अधिक मजबूत होतात, लिंगाच्या संवेदनशील नसांना पोषण मिळते. यामुळे कामवासना आणि स्टॅमिना वाढतो. Shigrapatan आणि नपुंसकता यावर सकारात्मक परिणाम दिसतो. नियमित मसाज केल्यास लिंगाचा नैसर्गिक आकार सुधारतो. मसाज करण्यासाठी सकाळी किंवा रात्री झोपण्याआधी वेळ सर्वोत्तम असतो.
हे मसाज उबदार खोलीत किंवा गरम पाण्याने अंघोळ केल्यानंतर केल्यास अधिक प्रभावी ठरतं, कारण याने रक्तप्रवाह आणखी चांगला होतो. तुम्हाला प्रॉब्लेम असो वा नसो, तुम्ही दहा मिनिटे सकाळी आणि दहा मिनिटे संध्याकाळी मसाज करायलाच हवी असा सल्ला आवर्जून डॉक्टर देतात. ऑइलचे किंवा सिरमचे दहा दहा थेंब घेऊन प्रॉपर डायरेक्शनमध्ये मसाज केली तर तुम्हाला बऱ्याच laingik samsya सॉल्व्ह होऊन जातील हे कळून येईल. यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवा. हाताला हलकासा गारवा असू द्या, कोरड्या हाताने मसाज करू नका. डॉक्टरांनी तयार केलेला अल्फाजेन ऑइल आणि सिरमचा वापर करत असाल तर अतिउत्तम, नाहीतर योग्य तेल निवडा. हलका हाताने मुळापासून टोकापर्यंत मसाज करा, खूप जास्त दबाव देऊ नका, कारण यामुळे संवेदनशीलता ज्या नसांवर जाऊन पडते. आठ ते दहा मिनिटे ही प्रक्रिया करा आणि नंतर लिंग प्रायव्हेट पार्टला स्वच्छ धुवून घ्या. महत्त्वाचं म्हणजे खोटी औषधे आणि केमिकल युक्त क्रीम वापरणं टाळा, कारण हे त्वचेसाठी हानिकारक असू शकतं. अल्फाजिन सारख्या ऑइलचा वापर करून अश्वगंधा, कवच बीज, शतावरी सारखे आयुर्वेदिक घटक यामध्ये आहेत. तसेच ऑइल तुम्ही वापरू शकता. हे केवळ यौन शक्ती वाढवण्यास मदत करत नाही तर रक्तप्रवाह सुद्धा सुधारते आणि तेही नैसर्गिकरित्या आणि हार्डनेसही वाढवते. योग्य तेल आणि तंत्र वापरून हलक्या हाताने मसाज केल्यास तुम्हाला चांगले परिणाम दिसून येतील. जर तुम्हाला या विषयावर अधिक माहिती हवी असेल तर ऑइल मागवायचं असेल जर तुम्हाला या विषयावर अधिक माहिती हवी असेल, ऑइल मागवायचं असेल किंवा काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे प्रश्न नक्की विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत पाहत राहा.